हरिओम. Omkar Yog यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी आनंद आज तुम्हाला एक खूप छान आणि अफलातून अशी मुद्रा करून दाखवणार आहे. त्याचे काय फायदे आहेत, त्याच्याने काय काय आपले विकार बरे होतात, हे सर्व तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्याआधी ती मुद्रा कोणती आणि ती कशी करायची हे समजून घेऊया. या मुद्रेचं नाव आहे शंख मुद्रा. हे शंखमुद्रा नाव का पडलंय त्याचं बरं? कारण आपण आपल्या हातांचा जो आकार तयार करतो, हाताच्या बोटांचा, तो शंखासारखा दिसतो काहीसा, म्हणून याला शंखमुद्रा असं नाव पडलंय. ती कशी करायची मुद्रा हे आपण आधी समजून घेऊ. उजव्या हाताचा अंगठा डाव्या तळव्यावर ठेवायचा आणि डाव्या हाताच्या चारही बोटांनी उजव्या हाताच्या अंगठ्याला झाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उजव्या हाताची चारही बोटं डाव्या मुठीवर बाहेरून ठेवायची. डाव्या हाताचा अंगठा आणि उजव्या हाताचं पहिलं बोट तर्जनी ही एकमेकांना जोडायची. हे बघा, ह्या बाजूनी शंखासारखा आकार तुम्हाला दिसत असेल. तर ही झाली शंखमुद्रा. हा, आता ही मुद्रा आता मी उजव्या हाताचा अंगठा झाकून आपण करून पाहिली, असंच डाव्या हाताचा अंगठा झाकूनही करता येते, ते पण समजून घ्या. बघा, डाव्या हाताचा अंगठा उजव्या तळव्यावर ठेवायचा, उजव्या हाताच्या चारही बोटांनी डावा अंगठा झाकून घ्यायचा. त्यानंतर डाव्या हाताचं पहिलं बोट म्हणजे तर्जनी आणि उजव्या हाताचा अंगठा एकमेकांना जोडायचं. ही झाली दुसऱ्या हाताची शंखमुद्रा. हे दोन्ही हातांनी तुम्ही करू शकता ही मुद्रा. हा, आता या मुद्रेचे काय काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. घशाचे सर्व प्रकारचे विकार, स्वरयंत्राचे कुठलेही त्रास. स्वरयंत्राचे त्रास म्हणजे काय? आवाज बसणे, आवाज घोगरा होणे, तोत्रेपणा, या सर्व प्रकारच्या विकारांवर, या त्रासांवर ही शंखमुद्रा अतिशय उपयोगी आहे. Tonsillitis च्या त्रासाला सुद्धा ही शंखमुद्रा अतिशय फायदेशीर आहे. तसंच थायरॉइडिझम, हायपरथायरॉइड असो की हायपोथायरॉइड असो, दोन्ही प्रकारच्या थायरॉइडिझमसाठी ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे अजूनही काही फायदे आहेत या मुद्रेचे. शरीरातला दाह शांत करण्याची क्षमता या मुद्रेमध्ये आहे. कसकस, बारीक ताप या मुद्रेमुळे बरा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातलं पाण्याची पातळी, नंतर कॅल्शियम, पोटॅशियमची पातळी संतुलित ठेवण्यासाठी सुद्धा ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे आपल्या पचनेंद्रियांचं कार्य सुधारण्यासाठी पण ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. आणि अजून एक, आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या आहेत असं योगशास्त्रामध्ये सांगितलंय.
या बहात्तर हजार नाड्या म्हणजे काय आहे की आपल्या या शरीरामध्ये जी अखंड ऊर्जेचा प्रवाह चालू असतो त्या ऊर्जेचं वहन आणि त्या शरीरभर ती ऊर्जा पोहोचवण्याचं कार्य या नाड्यांमार्फत होत असतं. जसं रक्तवाहिन्यांमार्फत रक्त सर्व शरीरभर प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवलं जातं, तसंच या नाड्यांमार्फत आपल्या शरीरामधली सर्व ऊर्जा प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जाते. ह्या नाड्यांची शुद्धी होण्यासाठी ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. याचप्रमाणे अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो बघा, की आपला आवाज मधुर होण्यासाठी गायकांसाठी ही मुद्रा अतिशय चांगली आहे. त्याचप्रमाणे स्पष्ट उच्चार होण्यासाठी पण ही मुद्रा अतिशय चांगली आहे. आणि अजून महत्त्वाचं, जर Tonsillitis चा त्रास असेल ना तर काय करायचं, शंखमुद्रा करायची आणि शंखमुद्रा करून आपल्या छातीसमोर किंवा गळ्यासमोर शंखमुद्रा धरायची आणि ओंकार जप करायचा मोठ्याने. यामुळे Tonsillitis च्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अतिशय चांगला फायदा होऊ शकतो. तर हे झाले एवढे फायदे या शंखमुद्रेचे. आता आपण पुन्हा एकदा ही मुद्रा कशी करायची ते समजून घेऊया. आता दोन्ही हातांनी पुन्हा दाखवतो, नीट लक्ष द्या. हा, तर उजव्या हाताचा अंगठा डाव्या तळव्यावर ठेवायचा आहे. डाव्या हाताच्या चारही बोटांनी उजवा अंगठा झाकायचा आहे. त्यानंतर डाव्या हाताचा अंगठा आणि उजव्या हाताचं पहिलं बोट म्हणजे तर्जनी यांची टोकं एकमेकांना जोडायची आहेत आणि उजव्या हाताची बाकीची बोटं डाव्या मुठीवर ठेवून द्यायची आहेत. ही झाली शंख मुद्रा. अशीच दुसऱ्या हाताने पण मुद्रा करता येते, ती पण समजून घ्या. डाव्या हाताचा अंगठा उजव्या तळव्यावर ठेवायचा, त्यानंतर उजव्या हाताच्या चारही बोटांनी डाव्या हाताचा अंगठा झाकून घ्यायचा आहे. डाव्या हाताचं पहिलं बोट म्हणजे तर्जनी आणि उजव्या हाताचा अंगठा यांची टोकं एकमेकांना जोडायची आहेत आणि डाव्या हाताची बाकीची बोटं उजव्या मुठीवर ठेवून द्यायची आहेत. ही झाली दुसऱ्या हाताने शंखमुद्रा. हा, आता ही मुद्रा कशी करायची ते तुमच्या लक्षात आलंच असेल. ही मुद्रा दिवसातनं कमीत कमी तीन वेळा किंवा दोन वेळा तरी प्रत्येक वेळी पंधरा ते वीस मिनिट अशी केली तर ह्या सर्व जे काय फायदे आपण या मुद्रेचे बघितले ते फायदे तुम्हाला निश्चित मिळतील. पण ही मुद्रा दीर्घकाळ केली पाहिजे, श्रद्धेने केली पाहिजे, निश्चित तुम्हाला याचे फायदे मिळतील. अशाच अजून उत्तम उत्तम आणि अतिशय बहुगुणी मुद्रा घेऊन तुमच्या समोर येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. हरि ओम.